मित्रांनो, तुम्ही बघू शकता, बँकिंग क्षेत्रात गेल्या सत्त्याण्णव वर्षापासून अग्रगण्य असलेल्या धनलक्ष्मी बँकेमार्फत पर्मनंट पदभरती केली जाणार आहे. ज्युनियर ऑफिसर्स आणि असिस्टंट मॅनेजर यांसारख्या पदांची ही भरती असणार आहे. यामध्ये ऑल ओव्हर इंडिया लेवलला ही पदभरती केली जाणार आहे. एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी ज्युनियर ऑफिसर या पदासाठी एकवीस ते पंचवीस तर असिस्टंट मॅनेजर या पदासाठी एकवीस ते अठ्ठावीसपर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता, सातशे आठ रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पे करणं आवश्यक असणार आहे. ज्युनियर ऑफिसर या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून साठ टक्के गुणांसहित तुमची पदवी पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. तर असिस्टंट मॅनेजर या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून मास्टर डिग्री म्हणजेच पोस्ट ग्रॅज्युएशन तुमचं साठ टक्के गुणांसहित पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. एक्झाम सेंटर बघू शकता, ऑल ओव्हर इंडिया कोणकोणते एक्झाम सेंटर असणार आहे त्याची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, नवी मुंबई, एम एम आर हे महाराष्ट्रातील एक्झाम सेंटर देखील तुम्ही फॉर्म भरतेवेळी निवडू शकणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आणि अर्ज करण्याची पद्धत तुम्हाला W W W dot Dhan bank dot com slash career या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. मित्रांनो, इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं तेवीस जून दोन हजार पंचवीस ते बारा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. अर्ज करतेवेळी फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, हँड रिटन डिक्लेरेशन असेल, कशा पद्धतीने अपलोड करायची त्याची देखील सूचना तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहे. यामध्ये जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो अचूक देणं आवश्यक असणार आहे. अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे. त्यानंतर अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर एक नवीन स्क्रीन ओपन होईल. यामध्ये click here for new registration या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमचं नाव, तुमचा कॉन्टॅक्ट डिटेल्स आणि ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर एक प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती एस एम एसद्वारे प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुमची संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभवासंदर्भाची माहिती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. जे फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असतील किंवा डॉक्युमेंट असतील ते तुम्हाला व्यवस्थित दिलेल्या साईजनुसार अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. मित्रांनो, सातशे आठ रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option देखील तुम्ही वापरू शकणार आहे. मित्रांनो, परीक्षा शुल्क भरल्यानंतर परीक्षा शुल्काची ई रिसिप्ट तुम्हाला प्रिंटआउट जे आहे घेऊन तुमच्याकडे जपून ठेवायची आहे, कारण फ्युचर रेफरन्ससाठी ती तुम्हाला कामी येणार आहे.
यामध्ये फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, हँड रिटन डिक्लरेशन किंवा डॉक्युमेंट असतील, कशा प्रकारे साईज असावी हवी, कशा पद्धतीने ते अपलोड करायचे आहे, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आता या पदासाठी मित्रांनो सर्वप्रथम तुमची ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे आणि त्यानुसार तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. पाच वेगवेगळ्या सेक्शनवरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये reasoning, English language, quantitative aptitude, general awareness आणि कम्प्युटर नॉलेज या विषयांचा समावेश होतो. दोनशे प्रश्न दोनशे गुणांसाठी विचारले जाणार आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण असणार आहे. मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी झिरो पॉईंट पंचवीस इतके मार्क तुमचे कापले जाणार आहे. एकशे वीस मिनिटाचा अवधी तुम्हाला या परीक्षेसाठी दिला जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. लवकरात लवकर म्हणजे बारा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने हा अर्ज करणं आवश्यक असणार आहे. पर्मनंट अशा या पोस्ट या बँकेमार्फत भरल्या जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती ऑलरेडी आपण डिस्कस केलेली आहे. अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.